राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या इम्तियाज जलीलवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी हिंदू समाजानं केली आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 23 सप्टेंबरला AIMIM या राजकीय पक्षानं इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली काढली होती. या रॅलीमध्ये इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली जमावानं छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी आणि जाणीवपूर्वक अपमान केलाय. इम्तियाज जलील यांच्या सांगण्यावरूनच रॅलीमधील जमावानं छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळं फासून विद्रुपीकरण केलंय. या रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर नगर मार्गावरील घोळवाडी फाटा तसेच छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील समृद्धी पास देवळवाडी फाटा, महिको कंपनी शेलगाव ब्रिज मात्रेवाडी आणि इतर सर्व ठिकाणच्या फलकांना काळे फासून विद्रूप केलं गेलंय. याचा हिंदू समाजानं जाहीर निषेध केलाय. या घटनेनं सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या असून राहुरी तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं इम्तियाज जलील आणि त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी राहुरी तहसील कार्यालयाचं गेटबंद आंदोलन केलं. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.